नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील प्रभाग क्रमांक 41मध्ये आज दिसलं ऐक्याचं, उत्साहाचं आणि नेतृत्वावरच्या विश्वासाचं अप्रतिम दर्शन. हांडेवाडीतील हांडे लॉन्स येथे पार पडलेल्या सचिन घुले पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याने परिसरातील जनतेचा उत्साह अक्षरशः ओसंडून वाहत होता. प्रभाग क्रमांक 41मधील नागरिकांनी स्वीकारलेलं नेतृत्व, समाजातील सर्व घटकांशी जुळवून घेणारा स्वभाव आणि विकासाचा ध्यास या सर्व गोष्टींमुळे सचिन घुले पाटील हे नाव आज प्रत्येकाच्या ओठांवर आहे. या सोहळ्यास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे प्रमुख पदाधिकारी आणि मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हजारो नागरिकांच्या उपस्थितीत झालेले या कार्यक्रमाने येणाऱ्या पुणे महानगरपालिका निवडणुकीची दिशा जणू स्पष्ट केली आहे. लोकसहभाग, जनतेचा विश्वास आणि विकासाची हमी या तीन
घुले पाटलांचा वाढदिवस आहे, आपण उपस्थित राहिला, काय सांगायचं आपल्याला?
सचिन घुले पाटील. प्रभाग क्रमांक 41मध्ये येत्या निवडणुकीत नागरिक पुन्हा एकदा या नेतृत्वाला संधी देतील असं चित्र आजच्या सोहळ्यात स्पष्टपणे दिसून आलं.
काय सांगाल इथं वाढदिवसाला सचिन घुले पाटील यांचा या ठिकाणी अभिचिंतन सोहळा या ठिकाणी आहे.
जनतेच्या विश्वासाचा जयघोष आणि विकासाच्या नव्या वाटा.
या ठिकाणी मान्यवर नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक प्रकाश
हांडेवाडीपासून संपूर्ण पुण्यापर्यंत उमटलेला एकच आवाज, फक्त सचिन घुले पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि उज्ज्वल राजकीय भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
आलेले आहेत वाढदिवसाला. कशा पद्धतीने या ठिकाणी वाढदिवस साजरा होत आहे? सचिन भाऊ हे गेल्या अनेक वर्षापासून या प्रभाग क्रमांक 41 मध्ये काम करतात, जनतेची सेवा करतात, सगळ्यांना आधार देतात, सगळ्यांना मदत करतात. काय सांगाल तुम्ही त्यांच्याबद्दल?
आपल्या भागाची
दांडगा अनुभव.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे AADESH JANATECHA साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी AADESH JANATECHA, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन, समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे 43. संपर्क 9545155656. AADESH JANATECHA news channel, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.